बिबट्याचा घरात शिरकाव, जीवघेणी दहशत कोतुळ गावात. अकोले तालुक्यातील मुळा धरण परिसरातील कोतुळ गावात बिबट्याने थेट घरात घुसून हल्ला केल्याची थरारक घटना काल रात्री घडली. रात्र होताच लाईट गेल्याचा फायदा घेत बिबट्याने रामनाथ बबन आरोटे यांच्या घरात प्रवेश करत पत्नी लक्ष्मीबाई आरोटे यांच्यावर झडप घातली. धाडसी रागिनी लक्ष्मीबाईंनी प्रतिकार करत बिबट्याला परतवले, पण त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. आजही घरातले कपडे, फरशीवरचे पंजाचे व्रण हे भयावह क्षण सांगून जात आहेत. गावात भीतीचं सावट पसरलं असून मुलं शाळेत जाण्यास घाबरू लागली आहेत. रात्रीच्या वेळी कोणीही घराबाहेर पडत नाही, घरातही झोप येत नाही. ग्रामस्थांचा आक्रोश, किती बळी गेल्यावर वनविभाग जागं होणार? तातडीने पिंजरे लावून बिबट्याला पकडावं ही मागणी आता अधिक जोर धरू लागली आहे. कोतुळमध्ये आज प्रत्येक श्वास दहशतीत आहे. वन विभागाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांचा संताप उसळण्याची शक्यता.
कोतुळ येथील कोतुळपासून साधारणतः 1.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रेणुकानगर या ठिकाणी लोकवस्तीमध्ये वाघाने रामनाथ बबन आरोटे यांच्यावर हल्ला केलेला आहे. प्रथम लाईट गेली होती, साधारणतः 9:45च्या दरम्यान लाईट गेली आणि लाईट गेलेली असताना वाघ घरात घुसला. घरात घुसून रामनाथ बबन आरोटे यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या पत्नी जवळच असल्यामुळं, लक्ष्मीबाई या जवळ असल्यामुळं त्यांनी आरडाओरडा केला आणि वाघाने त्यांच्यावर सुद्धा हल्ला करून त्यांच्या अंगावरती वाघ बसून पंजा मारत होता. त्यांचा मुलगा घरात असल्यामुळं त्यांनी आरडाओरडा करून दरवाजा उघडला आणि आरडाओरडा केल्यामुळं वाघाने त्या ठिकाणाहून धूम ठोकली. वाघाचं प्रमाण या परिसरामध्ये, कोतुळ आणि परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आता वाघ हे मानवी आत्तापर्यंत प्राण्यांवर हल्ला करीत होते, शेळ्या बकऱ्यांवर, कुत्र्यांवर, पण आता मानवी वस्तीमध्ये घुसून मनुष्यावर सुद्धा हल्ला करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन वाघाचा बंदोबस्त करून या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा असे मी कोतुळ ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करतो. त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये वाघाने जखमी केलेलं आहे, तरी वनविभागानं त्याची दखल घेऊन त्यांना सर्व प्रकारची मदत करावी आणि या वाघांचा प्रचंड प्रमाणात वाढलेल्या वाघांचा बंदोबस्त करण्यात यावा, कारण परिसरामध्ये लहान मुलं, शेतकरी कुटुंबातील माणसं असल्यामुळं परिसरामध्ये वर्दळ असते, कोण वस्त्यांवरती राहतात लोक, त्यामुळं या जनावरांचा पुन्हा असा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून वन विभागानं त्याचा दखल घेऊन बंदोबस्त करावा अशी मी कोतुळ ग्रामस्थांच्या वतीनं आणि रेणुकानगर परिसराच्या वतीनं मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
लाईट गेली होती 5 मिनिटात.
माझे नाव राजेंद्र दत्तात्रय आरोटे. आमच्या चुलत्याला आणि चुलतीला वाघाने झडप घातली. आज संध्याकाळी साधारणतः किती वाजले ते 8, 8:30, 8:30, 9, 9:30च्या दरम्यान झडप घातली होती. झोपेला असताना पहिल्यांदा चुलतीच्या अंगावर जनावर बसलं, नंतर चुलत्याने उचकताना चुलत्याच्या हाताला धरलं आणि बऱ्यापैकी जखमी दोघांना केलेलं आहे. आता ग्रामीण रुग्णालय कोतुळ या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलेलं आहे. त्याची प्रोसेस चालू आहे आता.
संजय रामनाथ आरोटे, रामनाथ बबन आरोटे यांच्या वाघाने हल्ला, दरवाजा लावायला गेले म्हणून आई दरवाजा लावायला गेली म्हणून वाघाने हल्ला केला. आई आरडली म्हणून वडील पाहायला गेले तर त्यांनी वडिलांना हल्ला केला. लक्ष्मीबाई रामनाथ आरोटे. आम्ही रेणुका नगरमध्ये राहतो.
लाईटचं पण हे नाही, त्याच्यात लाईटमुळे गोंधळ होतो ना. 5-5 मिनिटात लाईट जाते.
Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.